श्री गुरुदेव दत्त. तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला हनुमान जयंती चैत्र पौर्णिमा आहे. आपल्या प्रत्येक मराठी महिन्याचे नाव हे पौर्णिमेच्या दिवशी जे नक्षत्र असेल त्यावरून त्या महिन्याचे नाव असते. पौर्णिमेला जे नक्षत्र असते ते नक्षत्र एक महिना आकाशात दिसत असते. हा चैत्र महिना असून या पौर्णिमेला चित्रा नक्षत्र आहे. चित्रा नक्षत्र अर्थातच श्रीपाद श्रीवल्लभांचे जन्म नक्षत्र होय. चित्रा नक्षत्र, हनुमान जयंती व चैत्र पौर्णिमा असा हा दुग्ध शर्करा योग आलेला आहे. या दिवशी औदुंबराला एकशे आठ प्रदक्षिणा घातल्यास अडलेली कामे मार्गी लागतात, बाहेरची बाधा दूर होते, तसेच मन स्थिर झाल्याने हळूहळू मानसिक आजार दूर होतात. याकरता प्रदक्षिणा नियमित कराव्यात. प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र म्हणावा. श्री गुरुदेव दत्त.